सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बी एड ॲडमिशन संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर बी एड कॅपचा तिसरा राऊंड आहे, तर याचं ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सदरचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण ऑनलाईन फॉर्म सुरू करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना पहिला प्रेफरन्स सोडून इतर क्रमांकाचे प्रेफरन्स लागले होते, त्यांनी फ्री ऑप्शन फॉर्ममध्ये बेटरमेंट हा ऑप्शन घेतला होता, तर अशा सर्व कॅन्डिडेटना ऑप्शन फॉर्म भरता येणार आहेत. आणि याच्यामध्ये एकापेक्षा अनेक कॉलेजेस तुम्ही ॲड करू शकता. प्रत्येक कॉलेजमध्ये किती जागा रिक्त आहेत हे पाहून तुम्हाला हे प्रेफरन्स द्यायचं आहे. तर तुम्हाला जे कॉलेज हवं आहे तो पहिला प्रेफरन्स द्या आणि एकापेक्षा जास्त प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता, म्हणजेच तुम्हाला ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस वाढतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये कसा फॉर्म भरायचा या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर याचबरोबर ज्यांना पहिल्या प्रेफरन्सचं कॉलेज लागलं होतं, ज्यांनी ॲडमिशन घेतलं नव्हतं आणि ज्यांनी फ्रीच हा ऑप्शन केला होता, एक हजार रुपये भरले होते, कॉलेजमध्ये गेले नव्हते, तर अशा विद्यार्थ्यांना मात्र हा जो ऑप्शन आहे कॅप थ्रीचा ऑप्शन उपलब्ध झालेला नाही आहे. अशा विद्यार्थ्यांना कॅप राऊंड चारमध्ये इन्स्टिट्यूट लेवलचा जो कॅप राऊंड आहे तर याच्यामध्ये तुम्हाला प्रवेश घेता येणार आहे. तर अशा प्रकारे चला तर सदरचा ऑनलाईन फॉर्म ऑप्शन फॉर्म कसा भरायचा तर या संदर्भात आपण संपूर्ण व्हिडिओ पाहूया.
तर कॅपचा फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम या पेजवरती यायचं आहे. तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण डिटेल्स सर्वप्रथम पाहायला मिळेल. ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांना एक सोडून इतर प्रेफरन्स लागलेले होते अशाच विद्यार्थ्यांना सदरचा ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे. पहिला प्रेफरन्स लागलेला आहे, कॉलेजमध्ये गेलेलो नसेल, कॉलेजकडून कॅन्सलेशन लेटर तुम्ही पोर्टलवरती अपलोड केलं असेल त्यांना देखील ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे. अन्यथा प पहिला प्रेफरन्स मिळालेला आहे आणि काहीच केलं नसेल अशा कॅन्डिडेटना हा प्रेफरन्स मिळणार नाही आहे. तर सर्वप्रथम इथे पाहू शकता की ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी proceed to fill option form या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाव्या बाजूला ऑप्शन फॉर्म पाहायला मिळेल. तर तुम्हाला इथे प्रेफरन्स जी मेथड आहे तर ती भरण्यासाठीचा प्रेफरन्स तुम्हाला पाहायला मिळेल. एकापेक्षा अधिक असतील तर तुम्ही मेथड तुम्ही येथे देऊ शकता. मेथड देतेवेळी प्रत्येक कॉलेजमध्ये ज्या रिक्त जागा आहेत तर ह्या पाहूनच तुम्हाला मेथडचा सिक्वेन्स निवडायचा आहे. ज्यांच्याकडे एकच प्रेफरन्स आहे त्यांना काहीच करायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की येथे दिलेल्या कन्फर्म या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर कॉलेज निवडण्यासाठीचा पेज ओपन होईल. सर्च ऑप्शन म्हणजेच कॉलेज निवडण्यासाठी सिलेक्ट युनिव्हर्सिटी, त्यानंतर डिस्ट्रिक्ट या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे आणि सिलेक्ट स्टेटस या ठिकाणी पाहू शकता की सर्वप्रथम तुम्हाला युनिव्हर्सिटी निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा जो काय असेल तुम्हाला येणाऱ्या यादीमधून निवडायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट स्टेटस याच्यामध्ये गव्हर्नमेंट हवं आहे किंवा अनुदानित हवं आहे किंवा मायनॉरिटी हवं आहे यापैकी ऑप्शन घ्यायचा आहे. ऑल ऑप्शन घेतला तर सर्व कॉलेज पाहता येईल. सिलेक्ट मीडियम याच्यामध्ये मराठी, उर्दू, हिंदी असे सर्वच पाहिजे असतील तर ऑल ऑप्शन घ्यायचा आहे. कॉलेज टाईप याच्यामध्ये को एज्युकेशन म्हणजेच सर्व मुले मुली एकत्र आणि बॉईज म्हणजे स्पेशल असेल तर त्यानंतर ऑल हा ऑप्शन ठेवायचा. सगळे कॉलेज तुम्हाला सर्च कॉलेज या टॅबवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर येथे पाहू शकता की प्रत्येक कॉलेजची लिस्ट आलेली आहे. तुम्हाला जे कॉलेज हवं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि खाली ॲड सिलेक्ट ऑप्शन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Select option add successfully popup window पाहायला मिळेल. ओके या टॅबवर क्लिक करायचं आणि खाली जे कॉलेज आहे ते पुन्हा सिलेक्ट करून येथे सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर जे कॉलेज ओपन होतील तर यांना आता प्रेफरन्स देण्यासाठीचं पेज तुम्हाला ओपन होणार आहे. कॉलेजला प्रेफरन्स द्यायचा आहे. तुम्ही ज्या क्रमांकाने तुम्हाला कॉलेजेस हवे आहेत त्याप्रमाणे तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. सिक्वेन्स कसाही हवा असेल, जे कॉलेज तुम्हाला पहिला हवं आहे त्याला पहिला प्रेफरन्स द्यायचा आहे, इतर तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की तुम्हाला मेथड पाहायला मिळेल, तुम्ही निवडलेले कॉलेजेस पाहायला मिळतील. येथील अंडरटेकिंग बॉक्स आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला कन्फर्म option form आहे या टॅबवरती क्लिक करायचं आहे. एकदा का कन्फर्म ऑप्शन फॉर्मवरती क्लिक केलात तर तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि त्याच्यानंतर तुमचा फॉर्म लॉक होईल. पुन्हा तुम्हाला कॅप ऑप्शन फॉर्ममध्ये बदल करता येणार नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या, एकापेक्षा अधिक कितीही कॉलेज देऊ शकता, यासाठी काही लिमिटेशन नाही आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कॉलेज द्या जेणेकरून तुमचा नंबर लागेल. तर अशा प्रकारे एवढीच प्रोसेस तुम्हाला करायची आहे, आता काही करायची गरज नाही आहे. त्यानंतर पाहू शकता की तुमच्यासमोर जो फॉर्म येईल त्याची प्रिंट काढून ठेवायची आहे आणि ज्यावेळी कॉलेज अलॉट होईल त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस असणार आहे. तर अशा प्रकारे कॅप राऊंड तीनमध्ये तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येईल. तर ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T अंतर्गत बी एड कॅप प्रोसेस जी आहे तर या संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.